नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय मस्त नदीवरती ताटाने मासे पकडायला. आपल्यासोबत गौरी मित्रांनो आणि बाळाला पण आणले आणि एक मासा भेटलाय मित्रांनो आपल्याला मोठा. तर का दाखवायला लागलाय, त्याचं फार हाल केलं त्याने. तर चला मित्रांनो, आज आपण ताटाने मासे पकडून एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पिलू, दाखव मासा, दाखव. चला मंडळी, इकडं आपल्याला का ठेचा बनवून घ्यायचंय. खेकडे आपल्याला मित्रांनो भेटलेत. खेकडे शोधताना मित्रांनो नाही व्हिडिओ बनवला, कारण का मी गेलो होतो एकटाच आणि बाळापाशी गौरीला थांबवलेलं, कारण का पाणी जास्त आहे थोडं, तो पाण्याकडे जातो, त्याच्यामुळे ना खेकडे पकडताना नाही व्हिडिओ बनवला. इकडे बघा, खेकडे ठेचा बनवायचे आपले 3 ताटच मित्रांनो, त्याला असं बीळ पाडले बघा आपण, जेणेकरून याच्यातून आपलं मासे जातील. जास्त मोठे कधी मित्रांनो पाडायचे नाही वेळ, कारण का मासेत ना आपण ताटं काढायला गेल्यावर ते ना माशांना बाहेर येता येते लगेच. तर चला फटाफट, गौरी लागले इकडे ठेचा बनवायला. आज पहिल्यांदाच मित्रांनो आपण ताटाने मासे पकडणार आहे, म्हणजे ह्या वर्षी, कारण का ह्या वर्षी ना मित्रांनो जबरदस्त पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे ना चान्स नाही भेटला. तर आतापर्यंत मित्रांनो पाऊस पडत होता, आज 3-4 दिवस झाला उघडून गेलाय. तर चला इकडे बघा, आपल्याला असं बारीक ठेचा बनवून घ्यायचंय मस्त. मुऱ्या माशांना मित्रांनो खाता आलं पाहिजे एवढं बारीक बनवायचं. तेवढं बारीक बनवाल ना तेवढे मासे जास्त. फक्त मित्रांनो 5 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे, कारण का जास्त वेळ ठेवलं ना खाऊन जाते निघून. तर या का मंडळी, इकडं आपण मस्त ठेचा बनवून घेतलाय. आता आपल्याला ताटांना लावून घ्यायचंय. आतमध्ये जास्त करून टाकायचं आपल्याला आणि वरून आपल्याला नॉर्मलचं लावायचंय. टाक अजून आतमध्ये थोडा जास्त. आपल्याला 3 ताटांना पुरलं पाहिजे एवढा. हा वरून असं इथून याला असं लावायचं गोल गोल. हां हां, बस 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 बस. हा का असा एक ताटाला लावले, असं आपल्याला तिन्ही ताटांना लावून घ्यायचं. हा का असं लावून घ्यायचंय. इकडे बघा, आपले तिन्ही पण ताटं मस्त रेडी झालेत, मस्त खादे लावले आपण. आता आपल्याला लावून घ्यायचे. चला फटाफट लावून घेऊ आता. पाणी आहे का मित्रांनो असं नॉर्मल सगळं पाणी, जास्त नाही. याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मासे भेटतीलच. इथं लावून घेऊ मित्रांनो, इथं भेटतीलच आपल्याला. अजून पुढे लाव इथं खोल मध्ये जरा. हा इथं लाव. तर का मित्रांनो, इथं आपल्याला एक ताट लावायचं. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा असं आहे ना वाळू बाजूला करायचे आणि तिथं आपल्याला पॅक करून घ्यायचे ताट, आणि त्याच्यावरून मित्रांनो वाळू लावायचे, जेणेकरून आहे ना आपलं ताट दिसलं नाही पाहिजे माशांना.
असं का आपल्याला ताट लावून घ्यायचं आणि बाजूने वाळू लावून घ्यायचे. ताट पॅक करून घ्यायचे आणि वरून नॉर्मलचे वाळू टाकायचे. फक्त बीळ आपल्याला तेवढं माशांना ठेवले तेवढं फक्त माशांना दिसलं पाहिजे. बघा पॅक करून घेतले या असं. चला आता मित्रांनो एक ताट लावून झाले, आता आपले दोन ताट राहिले ते लावून घेऊ आता. हा तिथं लाव, इथं लावून घ्या का. हाय का वाळू आहे तिथं, घे बाजूला करून दगडी. चल अशा आपल्याला वाळू बाजूला करून घ्यायचे बघा. ताट तेवढे तेवढीच वाळू बाजूला करायची. असं आपल्याला ताट मस्त पॅक करून घ्यायचे बघा आणि बाजूने दगडी लावून घ्यायचेत. आपलं एक ताट राहिले मित्रांनो, ते आता लावून घेऊ. झालं ना? हां ओके, घे चल ते ताट. आता आपलं लास्टचं ताट राहिले, ते आपले लास्टचं ताट राहिले ते लावून घेऊ आपण. आहे का जागा इथं? हा ते वाळूत लाव तिथं. इथं बघा मस्त वाळू आहे, इथं लावून घेऊ लास्ट ताट आपलं. इथं भारी होती का नाही वाळू? तर चला मंडळी, आता आपले मस्त ताटं लावून झालेत. 3 ताटं लावलेत आणि आता आपल्याला 5 ते 10 मिनिटांनी ताटं काढायचेत. आणि मित्रांनो मस्त मासे वरून फिरायला लागले. चला आता मित्रांनो 5-10 मिनिटांनी ताटं काढूयात, बघू आपल्याला किती मासे भेटतायत. तर चला मंडळी, हे बघा इथं आपण पहिले ताट लावलं होतं, याच्यामध्ये बरेच लय मासे गेलेत, त्याच्यावर हात ठेवायचा वेळ.
गेलेत ना? दाखव, सोड. याच्यामध्ये बघा मित्रांनो, मासे गेलेत मस्त, एकच नंबर. घे चल तिकडच लगेच.
जवळ घेऊ का?
हा, एक ताट काढलंय मित्रांनो, आता आपलं हे दुसरं ताट आहे, ते काढून घेऊ आता. याच्यामध्ये पण मासे गेले असतील. आहेत का नाही त्यात? हा, आहेत.
ठीक आहे.
खेकडचा पिल्लू आलाय,
हा.
दाखव. हा का, याच्यामध्ये पण मित्रांनो मस्त मासे गेले, एकच नंबर. इकडं आपण तिसरं ताट लावलंय, ते काढून घेऊ. चल पटापट चल. हा, राहू दे, चल. तसंच घे गुंडाळून ते. पुढं बघ ना, पुढं वाळूमध्ये दिसत नाही का? आहे ते तिन्ही ताटांमध्ये आले बघा. हा आपल्या लास्टच आहे. याच्यामध्ये जास्त आलेत रे, का नाही?
वाळूत होता ना.
हा, चल सोड, चल सोड. आता तुम्हाला ताट सोडून दाखवतो बघा मासे किती गेले. खाली डायरेक्ट धर ना याला. इथं धर. हे आपले सगळ्यात पहिले लावलेले ना तर याच्यामध्ये बघा कसले मासे गेलेत, एकच नंबर. हे आपलं सगळ्यात पहिले लावलेलं ताट आहे. एकच नंबर मासे गेलेत बघा. अजून आपले दोन ताट राहिले सोडायचे. याच्यामध्ये पण भरपूर आले ना? खेकड आले, बारीक पिल्लू. हा. मस्त आले ते याच्यात. याच्यामध्ये जास्त आले का नाही?
हा.
सोड. दाखव डायरेक्ट खोल, डायरेक्ट काढ बरं ते. हा बघ, याच्यामध्ये एवढं आले. याला पण राहिले ते.
एकच नंबर मासे भेटले बाबा मित्रांनो, एकच नंबर. तर चला मंडळी, मस्त मासे गेलते आपल्या ताटांमध्ये. आणि मित्रांनो, बाजूला माणसं बसली होती ना, ते फक्त आपण कसे मासे पकडतोय बघायला आले होते. कुठले होते माहीत नाही. तर चला, आपल्याला मित्रांनो मस्त मासे भेटलेत, अजून थोडे मासे पकडूयात. आता काय पकडताना दाखवणार नाही, तर डायरेक्ट मित्रांनो मासे पकडूयात आणि एक भन्नाट आपल्याला रेसिपी बनवायची. तर चला फटाफट मित्रांनो, आता मासे पकडू थोडे आणि तुम्हाला दाखवतो आपण किती मासे पकडले, त्याचीच एक भन्नाट अशी रेसिपी बनवू. तर मंडळी, फायनली आपण 2-3 वेळा ताटं घातली होती, आपल्याला रेसिपी होईल एवढे मासे भेटलेत मित्रांनो. तर चला फटाफट मित्रांनो, आता रेसिपी बनवून घेऊयात. तुम्हाला दाखवतो आपल्याला मासे किती भेटलेत. बघा मित्रांनो, आपल्याला एवढे मासे भेटलेत बघा, एकच नंबर मित्रांनो मासे भेटलेत. ऊन असल्यामुळे ना मित्रांनो मेलेत मासे, म्हणजे काय काय जिवंत. आणि इकडे बघा साईने पकडले हा मोठा मासा पण मित्रांनो ते टाकू. इकडे जाळ टाकलेले 3 मासे भेटलेत. पाणी जास्त आहे त्याच्यामुळे मित्रांनो काय जास्त मासे भेटते नाही, गढूळ पाणी, थोडं निवळ झालं ना का होऊन जाईल.
खेकडीचा ते आहे ना.
हा खेकड्यांचा ठेचा ना त्याच्यामध्ये आलाय ना.
हो ना, म्हणजे इथंच होत कसं तरी लागेल.
अशा आपल्याला साफ करून घ्यायचे मित्रांनो मासे मस्त. बाबा इकडे गौरीने मित्रांनो आपण ताटं घालतो होतो तेव्हाच फाटे जमा केलेत मस्त. आता आपल्याला चूल पेटवून घ्यायचे. थोडे थोडे ओली आहेत, जास्त नाही ना ओली.
नाही वाहून
हा वाहून आले. इकडे बघा मस्त चूल पेटले, गौरी लागली आता रेसिपी बनवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला कढई ठेवून घ्यायचे, थोडीशी कढई तापवून घ्यायची. मस्त आपण मासे साफ केलेत. इकडे गौरीने मस्त मसाले काढलेत, मिरची पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे. मित्रांनो जास्त काय आपण वापरणार नाही.
बाळा तिकडे मागं खेळ.
मस्त आपली कढई तापले. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल टाकून घ्यायचं आहे.
हो का, तेल टाकून घेतले. मस्त आपलं तेल तापलंय. आता इकडे गौरीने मसाले ते काढलेले, ते तेल तापलंय त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. बघा असं बघा, एकजीव करून घ्यायचे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना मासे टाकायचे. का मस्त उकळी आली, आपण मसाले टाकलेत त्याला.
एवढी जिवंत मासे.
हा जिवंत याचे खवले बिवले काढलेत आपण मोठे मासे.
पिल्लू मागं बरं का बाळा, उडल ते डोळ्यावर. जिवंत ते.
तुला मासे खायचेत ना? हा हे मस्त हलवून घ्यायचं बघा आपल्याला, एक जीव करून घ्यायचंय. त्याच्यामध्ये थोडंसं मित्रांनो जास्त नाही पाणी आपण टाकणार. हा म्हणजे आपले मासे शिजून जातील लगेच, आणि शिजायला काही टाइम नाही लागत त्याला का नाही.
हा.
तर चला फटाफट एक जीव करून घेऊ. हा एकच नंबर बघा मित्रांनो, याच्यावरती मासा पडलाय दगडीवरती तो. किती टाइम लागेल?
10 मिनिटं.
10 मिनिटात होईल का नाही? चला
ऊन लय लागत आहे हं.
ऊन लय झालंय. तुला काय पाहिजे बाबू? भाता भाता ना?
चालवली बरं का? हा, पप्पाला नेऊ का? नेऊ का मी? हा.
मस्त उकळी आली आपल्या कालवणाला आणि कालवण मित्रांनो मस्त रेडी झालंय. 10-15 मिनिटं होऊन गेलेत. डब्यामध्ये इकडे बघा आपण भात घातलाय, त्याच्यामध्ये ठेवलाय. चला फटाफट मित्रांनो आता जेवण करून घेऊ. तुला खायचंय? काय खायचंय? भाता. तर चला मंडळी, मस्त आहे का आपलं कालवण रेडी झालंय.
देते ना बाळा.
इकडं भात आहे. आता फटाफट मित्रांनो बघूया कसं झालंय. आणि मित्रांनो नदीवरती बनवलं तर चांगलंच होते, त्याच्यामुळं सांगायची काय गरज नाही. घे भाऊ भात घे तुला. कालवण नको बाबू, तिखट आहे.
भात दिले.
हा.
हम्म? मासा.
मासा पण द्यायचे तुला. तुला मासा खायचे? हा घे, एक मासा दिला तेव्हा खाऊन घे. ऊन मित्रांनो एवढं जबरदस्त झालंय ना, डायरेक्ट डोका दुखायला लागलाय आता. इकडे बघा मस्त भात वाढलाय गौरीने. आता फटाफट मित्रांनो, हा एकच नंबर. तुला घे. ऊन लय झालंय मित्रांनो, चला आता फटाफट खाऊन घेऊयात. मस्त मासे मित्रांनो चुरायचे असे भातामध्ये. कुछ बात है. चिकन लागला ना? तर चला मंडळी, जेवण झालंय मस्त, आता निघालोय मित्रांनो घरी. आता थोडं पावसाचं वातावरण झालंय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.